विद्यार्थ्यांनो, बघूया आपण GMATचा अनेक प्रश्न. तर बघा, संख्या दिलेल्या पहिला बघून घ्या. 17, 23, 31, 39, 41 आणि 47. जरा विद्यार्थ्यांनो निरीक्षण करा. 17 आहे, 23 आहे, 31 आहे, 39 आहे, 41, परत 47. तर प्रत्येक वेळी चुकीची संख्या आपण जी शोधतो, प्रत्येक वेळी असं नसतं की एका संख्येतून दुसरी संख्या अधिक वजा असं नसतं. ही जी पद्धत आहे तीही करेक्ट आहे, पण काही वेळा असं होतं की आपल्याला समजत नाही. संख्या बघताच आपल्याला काय होतं, कितीनी पहिला आहे, आपण काय करतो, 23 वजा 17 करून बघतो. परत आपण करतो 31 वजा 23 किती उरेल, 8 उरतं. आपण हे करत बसतो. मग 6, 8, परत आपल्याला वाटतं 10 येईल, पण असं येत नाही. 39 आणि 31 मध्ये होतो 8चा फरक, परत 8च येणार. तर हा जो प्रश्न आहे याला ही पद्धत आपण वापरू शकत नाही. तर आपण बघू, थोडंसं निरीक्षण करा मित्रांनो. 17, 23, तुम्ही ह्या संख्यांबद्दल ऐकलं असणार. मूळ संख्या हे सांगताच तुम्हाला उत्तर ह्यामध्ये सापडलं असणार. हे जे सांगितलो आपण की मूळ संख्या म्हणजे काय, तर मूळ संख्या सांगताच तुम्हाला समजलं असेल यामध्ये जी चुकीची संख्या आहे ती काय आहे. काही मुलांना अजूनही समजत नसेल तर इकडे बघा, 17, 17 ही कोणत्याही पाड्यामध्ये येत नाही संख्या, फक्त 1 आणि 17 या आपल्याच पाड्यामध्ये येतात. 17 ही तीच आहे, 23 पण तीच आहे, 31 ही संख्या अशी आहे ती काय आहे, मूळ संख्या आहे. परत 39, 39 पण काय आहे, मूळ संख्या आहे नाही. 39 ही मूळ संख्या नाही आहे, कारण 3 आणि 9 ह्या संख्येवर तुम्ही बघितलं असेल तर 3 आणि 9 हे 3च्या पाड्यामध्ये येतं, करेक्ट. आता 3च्या पाड्यामध्ये येते आपल्याला कसं कळतं, 3 अधिक 9 दिलेल्या संख्यांचं कधीही आपण काय केलं पाहिजे, बेरीज केली पाहिजे. दिलेल्या संख्यांची काय केली पाहिजे, बेरीज केली पाहिजे. 9 अधिक 3 काय होतं, 12. तर आलेलं उत्तर हे काय होतं, 3च्या पाड्यामध्ये येतं की नाही आपण पाहिलं पाहिजे. 3च्या पाड्यामध्ये येतं हे बघताच आपण सांगू शकतो की ही संख्या काय आहे, मूळ संख्या नाही आहे. तर परत 41 आणि 47 या संख्या काय आहेत, मूळ संख्या आहेत. त्यामुळे आपण ह्या दिलेल्या क्रमांकामध्ये काय समजू शकतो, चुकीची संख्या जी आहे ती किती आहे, 39 आहे. कारण बाकीच्या सर्व संख्या काय आहेत, मूळ संख्या आहेत आणि 39 ही मूळ संख्या नाही आहे. म्हणून 39 ही काय आहे, आपला बरोबर पर्याय आहे.